Nandurbar जिल्ह्यातील Navapur तालुक्यातील विसरवाडी Nandurbar रस्त्यावर बोदवड गावाजवळ वळणावर दोन दुचाकी समोरासमोर धडकल्या. या भीषण अपघातात एकाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी आहे. मिळालेल्या माहितीनुसार Navapur तालुक्यातील नवापाडा गावातील सुरेश धीरजी पाडवी हे आपले मित्र रवी संभाजी वसावे यांच्यासोबत दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए एफ सदुसष्ट शून्य चार नऊ वडफळी या गावी जात असताना विसरवाडी Nandurbar रस्त्यावर बोदवड गावाजवळ वळणावर समोरून भरधाव वेगात आलेली दुचाकी क्रमांक जी जे एकोणवीस बी एकोणतीस पासष्टला समोरून धडकली. या अपघातात सुरेश पाडवी हे दुचाकीवरून दूर फेकले गेले. ते गंभीर जखमी झाले. मित्र रवी वसावे यांनाही गंभीर दुखापती झाल्या. दोघाही जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान दुपारी चारच्या सुमारास सुरेश धीरजी पाडवी वय एक्केचाळीस वर्ष राहणार नवापाडा यांचा मृत्यू झाला. तर मित्र रवी संभाजी वसावे यांची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी Nandurbar जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. घटनास्थळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस कर्मचारी प्रशांत पाटील, दिनेश पाडवी दाखल झाले होते. या प्रकरणी सत्तावीस फेब्रुवारी रोजी रात्री साडेआठच्या सुमारास विसरवाडी पोलीस ठाण्यात प्राणांतिक.